या महिला उद्योगींच्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हा सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. गेले तीन चार दिवस हाती घेतलेल्या प्रोजेक्टच्या नियोजनासंदर्भात आणि मटेरियलची जुळणी आणि त्याचा शेड्यूल ठरण्यासं संदर्भात फिरतीवर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन मटेरियलचं नियोजन याच्यामध्ये समर्थ चेतना परिवाराच्या ॲडवायझरी बोर्डाचे काही सदस्य सामील आहेत, बरोबर आहेत आणि <clears throat> त्यांच्या पुढच्या संपूर्ण प्रोजेक्टचं नियोजन सुरू असल्यामुळे गेले दोन दिवस दोन दोन ते तीन दिवस कुठल्या प्रकारे तुमच्याशी संपर्क साध साधता आलेला नाही आहे आणि म्हणून आज सकाळी वेळ काढून हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतो आहे. पुढचे दोन तीन दिवस अजूनही व्यस्त राहणार, गडबडीचे राहणार आहेत, कारण मटेरियल नियोजनाची पूर्ण तयारी झाली तर जा होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि तरच आपल्या प्रोजेक्टला काही वेग येणार आहे, अर्थ प्राप्त होणार आहे. त्या दृष्टीनं आधी मटेरियलची तयारी करून म्हणून पुढच्या ट्रेनिंग आणि प्रशिक्षणाचे नियोजन त्या संदर्भात काल समर्थ चेतना परिवाराच्या जे काय ॲडव्हायझरी बोर्ड आहे, सल्ला समिती जपमाळा किंवा ह्या उद्योगासंदर्भात किंवा ज्यांचं जे नवीन अभियान सुरू होतं आहे त्या संदर्भात त्या ॲडव्हायडे ॲडवायझरी बोर्डाची काल एक मीटिंग संपन्न झाली. त्याच्यामध्ये महिला उद्योगवर्धिनीकडून आत्तापर्यंत जे काही नियो नियोजन झाले किंवा जी सेंटर्स निर्माण झाली किंवा ज्या भगिनी किंवा जे बंधू भगिनी, कारण आपण याच्यामध्ये आता पुरुषांना पण समाविष्ट करतो आहे, ह्या प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांचा सगळा आत्तापर्यंत आलेला ह्याचा सगळा आढावा तिथं दिला गेला आणि आवश्यकता, गरज आणि ह्यासाठी हा प्रोजेक्ट यशस्वीरित्या पुढे जाण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी अवलंबाव्या लागतील ह्या संदर्भातल्या सूचना ॲडवायझरी बोर्डाच्या कमिटीजकडून देण्यात आल्या. आणि त्याचबरोबर एक आनंदाची गोष्ट की ह्या कमिटी मीटिंगला इस्कॉन ह्या संस्थेचे एक प्रतिनिधी उपस्थित होते. कारण इस्कॉन ही आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात काम करणारी आध्यात्मिक क्षेत्रातली संस्था आहे. आप आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल. आणि त्याचे एक प्रतिनिधी ह्या समर्थ चेतना कमिटीच्या काही ॲडवायझरी मेंबरच्या बरोबर तिथे आले होते आणि त्यांनी हे सगळं जाणून घेतल्यानंतर मला सांगायला आनंद होतो की त्यांनी त्याच्यामध्ये आपण जे माळा वगैरे तयार करणार आहोत किंवा पूजा साहित्य तयार करणार आहोत त्याच्यामध्ये इस्कॉनतर्फे त्या गोष्टी किंवा त्या ती उत्पादने आम्ही खरेदी करू शकतो असं सांगितलं. आणि एक अतिशय महत्त्वपूर्ण दुवा अजून त्याच्यामधून आपल्या हाती सहज झालेला आहे की इस्कॉनचं काम ह्या ऑलरेडी आंतरराष्ट्रीय स्तरावर आहे आणि समर्थ चेतना परिवार आता दत्त जयंतीपासून त्यांच्या अभिना सभासद नोंदणी अभियानाला सुरुवात करत आहे. तर आपण ज्यावेळेस एका कुठल्याही गोष्टीकडे सकारात्मक वाटचाल करायला सुरुवात करतो त्यावेळेस त्याला जोडून आपोआप इतर गोष्टी सकारात्मकतेनंच येऊन मिळतात आणि ते काम सकारात्मकतेनं पुढे जायला लागतं. त्याचा अनुभव त्या मीटिंगमधून आला. आता हे सगळं घडत असतानाच एकीकडे काय होतं आहे की ज्यावेळेस एखाद्या कुठल्याही नवीन व्यवसाय संधींची उपलब्धता समोर येते त्यावेळेस त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी चढाओढ लागते, मला घ्या, मला यायचं आहे त्याच्यामध्ये. पण तेच करताना ज्यावेळेस एखादी नवीन संधी असते आणि ती ए कुठ ए एखाद्या अशा समूहाकडून आपल्याला मिळते त्यावेळेस त्यांचे काही नॉर्म्स असतात, त्यांचे काही विशेष नियम ठरलेले असतात आणि ते नियम माहीत करून घेणं, त्याप्रमाणे ते काम आप जे आपल्या आपल्याला जी संधी मिळाली ते त्याप्रमाणे पूर्ण करणं हे गरजेचं असतं. आणि त्या संदर्भातल्या खूप चांगल्या सूचना कालच्या मीटिंगमध्ये, त्या ॲडवायझरी कमिटीच्या मीटिंगमध्ये दिल्या गेलेल्या आहेत. जवळजवळ तीन चार तास ती मीटिंग चालली होती आणि त्याच्यामध्ये ह्या इस्कॉनसहित एक भाजपचे एक पदाधिकारी त्या मीटिंगला हजर होते. कर्मधर्म संयोगानं भाजपशी रिलेटेड बरीच मंडळी आपल्या परिवाराशी आहेत आणि एकूणच दे दिल्या गेलेल्या सूचना ह्या आपण जर अवलंबल्या व्यवस्थित आणि आणल्या तर हे अतिशय दीर्घकाळ चालणारी संधी आहे. फक्त पेरलं की उगवलं पाहिजे, लगेच मला सगळंच मिळालं पाहिजे पेक्षा झाड लावतो लावायचं आहे, रोप उगवून आलं की त्याला खतपाणी घालत हळूहळू येणारी फळं, जसं झाड मोठं होईल फळाला येईल तसं ह सुरुवातीला कमी फळं लागतील, पण हळूहळू त्याची फळं वाढत जाणार आहेत. तर ह्या भूमिकेनं याच्यामध्ये सामील व्हायचं आहे. मला एकदमच सगळं मिळालं पाहिजे आणि एकदमच मला ताटात वाढलेला जे अन्न आहे ते एकच घासात खायचं आहे, असं करायला गेलो तर आपण आलेले संधी घालवून बसू किंवा ती संधी आपल्यापासून दूर जाऊ शकते. आणि त्या दृष्टीनं जी काही पुढची नियोजनं आहेत त्या संदर्भातल्या ज्या सूचना मीटिंगमध्ये काल दिल्या गेल्या, काही गोष्टी कशा असतात की ह्या गोष्टींचे प्रगटीकरण हे वेगवेगळ्या ठिकाणी करता येत नसतं. त्या मी मी स्वतः त्या मीटिंगला हजर होतो आणि तिथले काही मुद्दे असे आहेत, त्या अनुषंगानं ह्या ज्या माळा आपल्याला तयार करायच्या आहेत किंवा ज्या गोमुखी तयार करायच्या, वाती तयार करणे किंवा वाती पॅकिंग करणे हे फार मोठं कौशल्याचं काम नाही आहे, ते सहज होऊ शकतं. त्याच्यामध्ये खूप मोठ्या सूचना दिलेल्या नाही आहेत. पण वाती पॅकिंग करण्यामध्ये सुद्धा आपल्याला अजून एक संधी प्राप्त होते, ते म्हणजे तुपात वाती भिजवून त्याची वेगळी पॅकिंग करणे, म्हणजे एक संधीला संधी जोडत जाते. पण जपमाळा तयार करण्याच्या बाबतीत हे आध्यात्मिक क्षेत्रातलं काम आहे. त्याच्या त्याला साधन शुचिता किंवा मनशुद्धीपासून शरीरशुद्धीपासून सगळ्या गोष्टींचं अवलंब केला गेला पाहिजे, ही पहिली सूचना तिथं झाली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, जो काही समूह आपल्याला ह्या त्यांना म्हणजे आध्यात्मिक उन्नतीसह आर्थिक प्रगती असा त्याचं घोषवाक्य ठेवलेलं आहे आणि जो समूह येतोय तो भले आध्यात्मिक विचाराचा, पण आध्यात्मिक विचारापेक्षा चला यातनं मला पैसे मिळवायची संधी मिळते म्हणून येणारा जास्त आहे, हरकत नाही आहे, पण त्याच्याबरोबर तुमची आध्यात्मिक उन्नती होणार आहे. तुम त्या दृष्टीनं आध्यात्मिक विचाराच्या दृष्टीनं स्वतःच्या मनाला वळवणं हे ह्या प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी खूप गरजेचं आहे. तुमची म साधन शुचिता जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही केलेल्या जपमाळा ह्या सिद्ध होण्यास अडचण येते. साधन शुचिता म्हणजे काय, स्पेशली स्त्रिया ज्यावेळेस ह्याच्यामध्ये काम करणार आहेत ह्या प्रोजेक्टमध्ये बहुतांश आपल्या स्त्रियाच आहेत, तर त्यांनी जो चार दिवसाचा पिरियड असतो त्या काळात हे काम करणं योग्य नाही. त्याच्याबरोबर घरात जर मांसाहार शिजत असेल काय असेल आणि त्या काळात जर तुम्ही ह्या माळा बनवत असाल तर ते पण योग्य नाही.
माळा कशा तरी पडल्यात, खाली जमिनीवर हे केलेलं आहे, तर ह्याला चांगली आसन व्यवस्था करून त्याच्यावर नीट व्यवस्थित हे करून आणि मनापासून मी हे भगवंताचं काम करतोय किंवा भगवंताचं काम करतोय ही भावना ठेवून वाटल्यास समोर अधिष्ठान ठेवून, म्हणजे समजा स्वामींचा फोटो वगैरे ठेवून आपोआपच मग काय होईल, प्रत्येक माळ करताना आपल्या मनात सुद्धा एक भावना निर्माण होईल आणि सहजरित्या जप होईल. आणि त्या साधनशुद्धीचा उपयोग हा आपली आर्थिक प्रगती तर होणारच आहे, कारण त्या ते काम केल्यानंतर तुम्हाला पैसे, पण त्याच्याबरोबर आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी खूप होणार आहे. आणि ह्या काही गोष्टींच्या सूचना दिल्या गेल्या आणि त्याच्यामुळं पैसे ह्याच्यामध्ये सहभागी होऊन रक्कम गुंतवण्यासाठी खूप जणी तयार आहे, पण ते करताना पुढचं जे नियोजन आहे तर ह्या प्रकल्पामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक संघटकाचं किंवा जे केंद्र म्हणून जॉईन होतात त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन अॅग्रीमेंट प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय पुढे जाऊ नका, ह्या सूचना ॲडवायझरी कमिटीकडून देण्यात आलेल्या आहेत. कोणालाही ऑनलाईन पद्धतीनं हां झालंय असं करू तर त्या व्यक्तीशी प्रत्यक्ष भेटून बोलून, कारण ज्यावेळेस आपण ज्याला आपण फेस रिडिंग म्हणतो त्यावेळेस ते समोरासमोर आलं की आपोआप होऊन जातं आणि त्या व्यक्तीच्या अंतर्मनातल्या ज्या भावना आहेत त्या प्रगट होतात आणि त्या जाणून घेतल्या. कारण आध्यात्मिक क्षेत्रातल्या माणसांना अगदी बोलण्याचंच बोलूनच संवाद साधून माहिती काढण्याची गरज नसते. चेहरा बघितला की समोरच्याच्या मनातली मनोवृत्ती कळून येते. तर आणि त्याचबरोबर थोडासा संवाद साधला तर हे काम करण्यासाठी ती व्यक्ती योग्य आहे की अयोग्य हे ठरवता येतं. आणि त्या दृष्टीनं ह्या कामामध्ये जे जे सहभागी झाले, ज्या ज्या भगिनी सहभागी झाल्या त्यांच्या होऊ इच्छितात त्या सम सर्व सेंटर चालक आणि गटप्रमुखांची वेगवेगळ्या ठिकाणी <coughs> मीटिंग आयोजित करून तिथं त्यांना सगळ्या गोष्टींच्या पूर्ण कल्पना देऊन ते त्यांना त्या माळा तयार करण्याचं ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. कारण हे सगळं काम प्रत्येकाच्या दृष्टीनं नवीन आहे. माळ तयार करायची म्हणजे त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या रचना असतात, त्याच्यामध्ये स्पेशली जपासाठी किंवा आता इस्कॉनचे प्रतिनिधी हजर होते त्यांना त्या प्रत्येक मणी हे केल्यानंतर गाठ मारायची आणि दुसरा मणी असं म्हणजे गाठीची जपमाळ अशा प्रकारचं वेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये रचना माळा तयार केल्या जातात आणि त्या माळांचं प्रत्यक्ष प्रशिक्षण, भले ते तासा दोन तासाचं असेल, पण ती माळ यूट्यूबवर ह्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, सगळं आहे, आम्हाला व्हिडिओ पाठवून द्या, आम्ही करतो. हे झालं, ही झाली फक्त मला काम पाहिजे ही मानसिकता, पण मला ते देवाचं काम करायचं आणि ते मला शिकायचं आहे, त्यासाठी माझी वेळ देण्याची तयारी आहे, त्यासाठी मी हे करू शकते. मी आभाळातून शिकून आलेले नाही आहे, तर मला ते शिकण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी जे काही नियोजन केले जाते त्याचं त्याला माझं सहकार्य लाभेल. ह्या गोष्टी तुमच्याकडून खूप गरजेच्या आहेत, कारण काही पूर्वानुभव जे आमचे आहेत पाठीमागच्या प्रोजेक्टच्या संदर्भात महिला उद्योगांनी केलेले, त्या अनुषंगानं सुद्धा आम्हाला आत्ता आम्हालाही स्वतःला हा धोका पत्करायचा नाही आहे की परस्पर न पाहता व्यक्तीला सामील करून घेणं, कारण त्याचे खूप मोठे चटके किंवा खूप मोठ्या झळा सोसाव्या लागलेल्या आहेत न पाहता सामील करून घेतल्या गेल्याच्या, कारण फक्त पैशाच्या आशेनं आलेल्यांची मनोवृत्ती आणि मला एक चांगली संधी मिळते त्यासाठी मी माझं योगदान देईन ही मनस्थिती, ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आणि म्हणूनच ही अॅग्रीमेंट करण्यासाठी किंवा संपूर्ण माहिती देण्यासाठी महाराष्ट्रातल्या किमान दहा ते पंधरा जिल्ह्यांच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटीचंच नियोजन केलं जातं आहे. भले त्यासाठी थोडासा वेळ गेला तरी हरकत नाही आहे, कारण काम खूप मोठ्या स्वरूपाचं आहे आणि ते अखंड पुढं चालण्यासाठी सुरुवातीला ह्या गोष्टी करणं गरजेचंच आहे. त्या दृष्टीनं आम्ही ह्या नऊ दहा तारखेनंतर महाराष्ट्रभराच्या दौऱ्याचं नियोजन करतोय आणि त्याच्या तारखा दोन दिवसामध्ये त्या हे सगळं काल ॲडवायझरी कमिटीच्या माध्यमातून दिले गेलेल्या सूचनांनुसार होतं आहे. तर मग त्या दौऱ्यामध्ये कोण कोण सामील व्हायचं, त्याच्यामध्ये ट्रेनर कुठून घ्याय कसा कसा घ्यायचा, बरोबर काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन दोन दिवसात पार पडेल, समोर येईल. आणि वेगवेगळ्या शहरातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या किमान दहा ते पंधरा जिल्ह्यांच्या ठिकाणी आता जिथून जिथून सा जास्तीत जास्त महिला सहभागी झाल्या त्या त्या त्यांच्याजवळ म्हणजे ते ज्या जिल्ह्यातले आहेत त्या जिल्ह्यात ह्या मीटिंग होणारच, आणि जिथून प्रतिसाद कमी त्यांना आसपासच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये त्यासाठी यावं लागेल. त्याचबरोबर आत्ता आपण काय केलेलं याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी फक्त पाच हजार रुपये भरून तुमचं स्थान निश्चित करा, ही संधी अजून एक दोन दिवस दिली जाते. त्याच्यानंतर मीटिंगच्या वेळेस तुम्हाला फक्त पाचच हजार भरायचे आणि त्यावेळेस ट्रायल स्वरूपात तुम्हाला म्हणजे एक तर ट्रेनिंग दिलं जाणार आहे, ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण होईल त्या मीटिंगमध्येच, आणि ज्याला आपण एखादं काम प्रॅक्टिकली करण्यासाठी म्हणजे हे केलं दिलं जातं, तसं प्रॅक्टिकली करण्यासाठी तुम्हाला ते शि सुरुवातीला काय पन्नास शंभर माळांचं काम तुम्ही जे ते दहा हजार रुपये ॲज अ रजिस्ट्रेशन फी म्हणून भरलेली त्याच्यामध्येच दिलं जाईल आणि त्या माळा प्रत्येकानं तयार करून सादर करायच्यात. ते काम तुम्हाला कसं जमतंय, काय जमतंय ह्याच्या सगळ्या आहे हे परीक्षा घेतल्या जातील आणि त्याच्यामध्ये जर काही सूचना असतील तर त्या तुम्हाला केल्या जातील. त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या कामामध्ये बदल करावे लागतील आणि नंतर तुम्हाला जे काही खेळतं भांडवल वर्किंग कॅपिटल सांगितलेले पंचवीस हजार किंवा पन्नास हजार हे त्यानंतर भरावं लागेल. म्हणजे तुम्ही जे ॲग्रीमेंटच्या मीटिंगसाठी ज्यावेळेस येणार त्यावेळेस तुम्हाला हे ट्रायल स्वरूपातलं काम हे दिलं जाणार आहे. ते तुम्ही पूर्ण करून द्यायचं आहे. ते प्रत्येकाला त्यावेळेस प्रत्यक्षरित्या कळेल की हे काम करण्यासाठी मला किती दिवस लागत आहेत, काय होतं आहे आणि हे काम करताना मला कुणाची मदत घ्यावी लागेल का, सोपं आहे का, अवघड आहे, सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली तुम्हाला सिद्ध करायच्यात स्वतःला किंवा तुम्ही ज्या भगिनींकडून करून घेणार आहात त्यांना ते प्रॅक्टिकली करायला लावायचं आहे आणि त्या माळा तुम्ही सादर करायच्यात आणि त्याच्यानंतर पुढची गुंतवणूक करायची आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायची. पुढची गुंतवणूक केल्यानंतर तुम्ही जी मग कमीत कमी गुंतवणूक करणार आहात जी काय पंचवीस हजाराची, त्या पंचवीस हजारामध्ये मिळणारं मटेरियलच्या माळा हे तुम्ही पुढे मग पंचवीस हजारातल्या माळा सुरुवातीला कसं शांतपणे ते काम करत घाई न करता, भले सुरुवातीला वेळ लागला तरी चालेल, एक लाख माळांचं काम मिळणार आहे ते आपल्यापासून दूर जाऊ नये. कारण तुम्ही काही जर मध्ये आधी जरी चुका केल्यात तरी ॲग्रीमेंटमध्ये हा उल्लेख असणार आहे की ते काम त्यावेळेस तुमच्याकडून काढून घेतलं जाईल. त्याच्यामुळं घाई करून मला मिळतंय का तुला मिळतं हा विषयच नाही आहे. तर तुम्हाला सरळ सरळ एक लाख माळांचं काम मिळणार आहे. त्याचं नियोजन दिलं जाईल. पहिल्या महिन्यात तुम्ही किती माळा करायच्यात, दुसऱ्या महिन्यात किती माळा करायच्यात, तिसऱ्या महिन्यात किती करायच्यात, चौथ्यात किती करायच्यात, पाचव्यात किती करायच्यात आणि आपण हळूहळू वाढवत नेलो तर आपलं कौशल्य पण वाढत जातं आणि करत ते सगळं नियोजन मीटिंगमध्ये दिलं जाईल आणि वर्षभरात त्या एक लाख माळा तुम्ही कशा पूर्ण करायच्यात त्याचं नियोजन पण दिलं जाईल की जेणेकरून त्या एक लाख माळांच्या माध्यमातून तुमच्या घरात दहा ते बारा लाख रुपये च्या रूपानं लक्ष्मी अखंड प्रवेश करणार आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणच्या मीटिंग, तर त्याच्यामध्ये ठरलेली शहरं निश्चित आहेत. पुणे, ठाणे, नाशिक, अमरावती.
लातूर, पुणे, ठाणे, नाशिक, अमरावती, लातूर, सांगली ही सहा ही ठरलेली शहरं आहेत. त्याच्याबरोबर अजून जिथून जिथून प्रतिसाद मिळेल त्या त्या किंवा त्याच्या नजीकच्या शहरांमधून हे ट्रेनिंग सेशन्स होणारच आहेत. त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने आमच्या डोळ्यासमोर आहे अहमदनगर, त्याच्यानंतर पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर, अहमदनगर, पंढरपूर ही तीन म्हणजे ही आठ झाली. आणि जर अजून इतर जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळाला तर त्या त्या ठिकाणी मिटिंगचं आयोजन केलं जाईल. ह्या आठ जिल्ह्यांमध्ये, ह्या आठ जिल्ह्याच्या ठिकाणी दहा डिसेंबरपासून वीस पंचवीस डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या मीटिंग्ज होतील. त्या मीटिंग्जमध्ये तुम्हाला ट्रायल स्वरूपातलं पहिलं काम दिलं जाणार आहे. म्हणजे तिथं तुम्हाला ट्रेनिंग स्वरूपात तुमच्या कामाला सुरुवात होणार आहे. ते सादर केलं तर म्हणजे ते सादर केल्यानंतर त्या सगळ्या कामाची तपासणी केली जाईल आणि पुढचं नियोजन तुम्हाला दिलं जाईल. तोपर्यंत तुम्हाला मोठी रक्कम भरायची गरज नाही आहे. ट्रा ॲग्रीमेंटच्या वेळेस मात्र तुम्ही आत्ता आत्ता ज्यांना कोणाला बुकिंग करायचे त्यांना संधी लगेच त्यांनी पाच पाच हजार रुपये भरून आज दिवसभरात बुकिंग करावं. ह्याच्या म आणि दुसरं कसं झालेलं आहे की पाच हजार तुम्ही ज्यावेळेस ह्याच्यात येणार आहात, फक्त आता ते वातीचंच नाही, तुम्हाला ट्रेनिंगमध्ये आम्ही वाती, गोमुखी त्या हे वात जपमाळाचंच नाही तर जपमाळाचंच ट्रे ट्रेनिंग दिलं जाणार आहे. त्याबरोबर वात गोमुखीची संधी, वाती तयार करणे आणि वाती पॅकिंगची संधी, आणि त्याच्या अनुष त्याच्याबरोबर पुढे जाऊन कालच्या मीटिंगमध्ये जो विषय झाला धूप निर्मिती आणि उदबत्ती पॅकिंग, ह्या दोन विषयाच्या अजून संध्या पुढे येणार आहेत. फक्त त्या संदर्भात मी आत्ता किंवा पोस्टमधून काहीही बोलणार नाही आहे. त्या संदर्भातला उल्लेख हा मीटिंगमध्ये ना राहणार आहे. प्रचंड मोठं काम आहे, विश्वास ठेवा, घाई करू नका, आम्ही तुमच्यापर्यंत येतो आहोत. साथ द्या, सहभागी व्हा, स्वतःही व्हा, इतरांनाही करून द्या. सगळ्याच गोष्टी ऑनलाईन आणि उंटावरून शेळ्या हाकण्या करण्यापेक्षा पण पेक्षा आपण एकमेकांना प्रत्यक्ष भेटूयात, जाणून घेऊयात आणि अखंडपणे हातात हात घालून आध्यात्मिक उन्नतीसह आर्थिक प्रगतीकडे आपली पावलं टाकूयात. कारण आता घरोघरी उद्योगिनी ह्या स्वामी आणि जगदंबेनंच दिलेल्या अभियानाला साथ मिळते समर्थ चेतना परिवाराची, आणि त्याचबरोबर इस्कॉननं सुद्धा काल त्याच्यामध्ये सहभागी, इस्कॉनचे प्रतिनिधी होते, त्यांनीसुद्धा सहकार्य करण्याची दिलेली आहे. त्याच्याबरोबर ह्या उद्योगामध्ये ज्या भांडवल निर्मिती आहे, कर्मधर्म संयोगानं नवीन सरकार आलेले आहे, महिलांसाठी त्यांनी अगोदरच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खूप चांगलं महिलांना प्रतिसाद दिलेला आहे आणि महिलांच्या संदर्भात ह्या सरकारचा दृष्टिकोन पाहता उद्योगाविषयीच्या ज्या योजना आहेत त्या माध्यमातून अनेक भगिनींना जे काही आपण उद्योग प्रस्तावित करतो त्यासाठी अर्थसहाय्य मिळू शकतं. त्या संदर्भातही आमचं नियोजन चालू आहे. त्या संदर्भात जे भाजपचे पदाधिकारी मिटिंगला उपस्थित होते त्यांच्याशी चर्चा झाली आणि कर्मधर्म संयोगानं त्या उद्योग आघाडी संदर्भातलं एक पद राज्य लेवलचं स्वामी कृपेने माझ्याकडे आहे आणि या सगळ्या गोष्टींचा लाभ करून घेऊन ज्या ज्या भगिनी ह्या महिला उद्योगावर विश्वास ठेवून सामील झालेल्या आहेत त्यांच्यासाठी अतिशय हा मार्गशीर्ष महिना प्रत्येक गुरुवारी तुम्ही भगिनी जास्तीत जास्त भगिनी महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर हे जणू काही ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ती महालक्ष्मी तुम्ही जी प्रतीक्षा केली आत्तापर्यंत, जे व्रत केलंय, जे वसा घेतलाय त्याचं फळ देण्यासाठी आली आहे असं समजा. हे होणार की नाही, कसं होणार, ह्या ह्याचा बाहेर जा, एक अतिशय चांगली संधी आलेली आहे आणि तुम्हाला ह्याची सुरुवात तीन पाच हजारात करता येते. तीन हजार रुपये भरून सहभागी झालेल्या प्रत्येक भगिनीला आम्ही ते मशीन ते सुद्धा त्या मीटिंगमध्ये सादर करणार आहोत, दाखवले जाणार आहे मशीन आणि त्याचं वाटप पण सुरू होणार आहे. शिलिंग मशीन आणि वाती पॅकिंगचं काम दिलं जाणार आहे आणि त्या माध्यमातून पर के जी दीडशे रुपये पॅकिंगसाठी दिले जाणार आहेत. एका महिन्यामध्ये समजा एखाद्या भगिनीनं पन्नास साठ किलो जरी वाती पॅकिंग केल्या तरी नऊ दहा हजार रुपये त्या भगिनीच्या घरात येणार आहे. अनेक चांगल्या संधी. फक्त ह्या सगळ्या गोष्टी करताना आम्ही आता कुठंही उंटावरून शेळ्या हाकायचं नाही असं ठरवलेले, प्रत्यक्ष भेटूनच हे सगळं होणार आहे. त्याच्यामुळं सेंटर चालकांनी गटप्रमुखांच्या मीटिंगचं आयोजन केलं जातं आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. तिथं तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही हजर राहायचं आहे, ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण करायची आहे आणि निशंकपणे पुढे कामाला लागायचं आहे. शेवटी जाता जाता एकच विनंती आहे, व्हिडिओ पाहे संपूर्ण पाहिला असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, लाईकचं बटन दाबा आणि तुमचा सकारात्मक प्रतिसाद नोंदवा. स्वतः सामील व्हा आणि इतरांनाही सामील करून घ्या. कर लाखो अत्यंत कमी भांडवलामध्ये लाखो रुपये मिळवण्याची संधी ही स्वामी कृपेने नव्हे, स्वामींनी जगदंबेने आधील मा माईने तुमच्यासमोर आणून ठेवलेली आहे. निशंक मनाने सामील व्हा, आश्चर्य घडणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.